अरे ही
काय? अरे काय रे?
हे काय ताणत ताणत आली बाई तू?
हा?
काय झालं?
ए अरे काय झालं तायडे?
काय झालं काय झालं काय विचारताय तोंडवरती करून तुम्ही?
आता काय झालं ते सांग म्हणे. काय झालं काय झालं काय विचारता?
अगं आई माझी लई चिडचिड होऊ राहिली माहितीये का तुला?
अगं पण असं लगेच नवऱ्याला टाकून आणि बॅग भरून येणं हे कोणती पद्धत झाली? हे असे संस्कार आहेत का तुझे?
जर नवरा ऐकत नसेल तर मग काय करणार, मी येणारच नाही इकडं निघून.
अरे पण झालंय काय तायडे?
बरं त्याने काय हानमार केली का तुला?
आता
तुला काय हाणलं काय कुठं?
अयो तुला हाणलं तायडे? दाजीची एवढी हिंमत, तुला हाणलं?
अरे दादा नाही रे बाबा, मला हाणलं मारलं काहीच नाहीये.
अरे मग झालं तरी काय, बॅग घेऊन आली डायरेक्ट.
हे बघ आई, ज्यावेळेस ते मागणी घालायला आले होते त्यावेळेस किती बडा बडा बाते मारल्या होत्या त्यांनी.
हम्म. मग आता सांगितलं होतं पुण्याला कामाला, मग झालंय काय ते तू सांग ना. का नुसतं आली बॅग फेकली आणि झालं थाय थाय नाचायला सुरू?
हा तुझा जावई ना दिसतो तसा नाहीये, लय आतल्या गाठीचा आहे तो. मग काय तर वचन, अगं आई वचन एक देतो निभवतो एक, असं आहे त्याचं.
तू सारं रामायण नको गुळू.
अरे पण तायडे तू सांगितल्याशिवाय आम्हाला कळणार तरी काय?
अरे मग तेच तर सांगते ना मी. तू काय म्हणली आता पुणे पुणे ना, कशाचं काय आणलंय मला इकडल्या गावात.
हम्म. मग झालं काय गावाकड?
गावाकडे काय झालं म्हणजे?
हम्म.
अगं ते म्हणले होते ना पुण्याकडे नेणार म्हणून शहरामध्ये, आणि मग आता इकडं आणल्यावर त्यांनी त्यांचं वचन निभवायला नको का?
आता 4-8 दिवस आले असते ना इकडं.
अगं 4-8 दिवस काय, मी त्यांना विचारलं आता बाद झाले 8 दिवस राहिलो ना आपण गावाकड, आता जाऊ म्हटलं आपल्या आपल्या घरी आपण.
मग हम्म.
तर म्हणता इथं सेटल व्हायचं म्हणून गावात. आता सेटल आम्हाला तिकडं व्हायचं होतं, इकडं थोडी व्हायचं होतं. फक्त लग्न होईपर्यंतच नोकरी केली त्यांनी, फसवलं अगं मला. आता तूच सांग बरं, हा असा फसवतो मग तसा फसवायला काय झालं त्याला? समज ठेवली बाई बी तर काय करू मी, माझा काय संसारच उघड्या पडन ना.
अगं काय बोलते तू?
बाई मला नाही भरोसा बाई त्यांच्यावरती. हे असेच असे लबाड्यागत वागू राहिले तर पुढे जाऊन किती लबाड्यागत वागतील.
आणि मग आता त्याचा पर्याय आहे का तू टाकून येणं?
मग आता तूच सांग बरं काय करू, मग जाऊ त्याचं त्या गावात संसार करू का मी?
ए नाही नाही तायडे, तू जाईच नाही, तू इथंच राहा.
मग
मग पुण्याला म्हणून नेलं न घरी आणलंय, अजिबात नाही, जमत नाही, तू इथंच राहा. बघू आता दाजीकडे बी काय होते. असं कसं काय करू शकतात?
बरं जाऊ दे, तू आलीस ना त्यांना त्यांना मी पाहुण्याला फोन करते आणि बोलून घेते नेमकं काय.
काय बोलती तू? फोन करणार? काय फोन बिन करायची गरज नाहीये.
ए आहे फोन बिन.
जर त्यांना गरज असेल ना चट्टे येते इथं.
हा नाही तर म्हणा करा दुसरं लग्न, कुठं त्यांच्या नादी लागलं तू राहील
अरे तुम्ही काय येडे बेडे झाला का काय?
कोण देणार आहे त्यांना पोरगी, तूच सांग बरं.
नाही म्हणा, कोण देणार आहे त्यांना पोरगी?
अरे तुम्ही येडे आहेत का दोघं बी अर्ध्या डोक्याचे हो?
हे बघ अर्ध्या डोक्याची मी नाही, यो पण नाही, अर्ध्या डोक्याचा आहे माझा नवरा तो.
हा
त्याला जर गरज असेल तर येईन तो इथं, नाही तर मरू पडतं तसंच. चालले मी काय.
जाऊ दे, चहा बी उकळ तिला.
असे संसार होत असत का पणपण केल्यावर?
अरे सगळं होत असतं, तू चहा तर उकळशील का नाही?
तुला
शेळ्यांना खायला टाकले का?
टाक ना तू.
ना ना आता तुम्ही सांगा त्यांना समजून तेवढं. हो काय आता मी काय चुकीचं बोललो तेव्हा? तिकडं हिवत नव्हतं म्हणून मी इथे हे केलं, ते डायरेक्ट रुसूनच आली घरी डायरेक्ट. करावं तरी मी काय बरं? हां तुम्ही आता समजून सांगा जरा त्यांना समजून. मानसी, ओ मामी,
आले का? अगं बाई, बरं झालं आले तुम्ही, मी तर तुम्हालाच फोन करणार होते.
ये ना तुम्ही, ते मागं का थांबला इथं?
या बसा ना, बसा.
बस ना इथं, बस का खुर्चीवर. मानसी कुठे आहे?
येते नाही माणसं इकडे. बरं झालं तुम्हीच आले, मी तर तिला तेच म्हणलं फोन करून बोलूनच घेते.
कोण दाजी आल्या तुम्ही?
हा, खुर्ची घे तुला बसा बैस.
कुणाला? ए थांब, माणसं आली, जाऊ दे आता.
इकडं बैस ना.
हे काय इथं बसतो ना.
हा बैस माझं बैस.
बस की तू. आहे तू बस, तू बी बस, जाऊ दे मी बाजूला बसतो.
मामी, तुम्हाला पटते का बरं आता असं?
काय हं? यायच्या अगोदर फोन नाही केला, काही नाही केला, कस काय आला बरं तुम्ही? तुम्हाला माझी अट मान्य आहे? पुण्याला जायचं आपण?
आता काय लाग त्याच गोष्टीला रट राहून बशी काय गरज आहे बरं? हा माणूस आलाय जवळ, जरा गोड शब्दाने बोलावा ना.
म्हणजे तुम्ही पुण्याला येणार नाहीयेत तर?
हो दाजी, जर तुम्ही पुण्याला जाणार असेल तर माझी बहीण तुमच्या बरोबर येईन, नाही तुम्ही आल्या पावली जाऊ शकता. ए आई, चाय सुद्धा देऊ नका यांना.
अहो,
ये लग्नाच्या टायमाला काय ठरलं होतं आपलं, पुरीला पुण्याला राहायचंय. आता शेती पोती मग आम्ही विचारली होती, पण तुम्ही काय म्हणले शेतीत तिला काम करायची गरज नाही. मग आता तिचं शिक्षण, तिने तर कवा शेतीत पाय नाही ठेवलेला. मग आता तिच्या काय इच्छा होती पुण्याला राहायचं. आता पाहुणा 8 दिवस झाले आलेले, आता जायचं नाव घेणार. मग आता आली ती इकडे रागत पण निघून. मग आता काय करायचं याच्यावर काय तुम्हीच पर्याय सांगा.
आणि कसं आहे, पुण्यामध्ये खर्च भरपूर असतो.
हा, ते तर बरोबर आहे तुमचं सगळं खरं आहे.
आणि तुम्ही तुमची मुलगी दिली म्हणून पुण्यात सर्व्हिसला आहे म्हणून दिलेली.
हो.
आणि परंतु आता तुम्हाला वाटत असं की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत पुण्यात राहिले.
हा, मग फसवल्यासारखं झालं ना डायरेक्ट.
हो, फसवल्यासारखं तुम्हाला वाटतं आहे.
हो बरोबर आहे.
पण ॲक्च्युली कसं आहे, पुण्यात आता दोनाचे चार हात झाल्यावर तिथं भागाना ही परिस्थिती अशी निर्माण व्हायला तिथं आपल्या इथं ग्रामीणमध्ये 1 रुपया लागायचा, तिथं 10 रुपये लागायला लागले.
हम्म. ते तर तुमचं खरं आहे हो, आता आपल्याला कळतं ते, पण आताच्या लेकरांना नाही ना कळत.
हो ना, नाही कळत, परंतु कसं आणि कसं आहे, शिड गावाकडं आलं आणि जे शेतीमध्ये काय आपण जे काय उत्पन्न निघन ते उत्पन्न सगळं सुनबाईचंच होणार आहे.
बरोबर आहे. <clears throat>
आणि मग त्याच्यामुळं हे खेडच ग्रामीण भागच चांगला सिटीपेक्षा.
मग मामी, मी आजपर्यंत तिला तीच समजून सांगतो, ते ऐकायला तयार नाही ना. तिकडे भागाना म्हणून तुम्ही गावाकडे आले.
आता
मग तिला मी असं की मी माझ्या मनाचा एकट्याचा निर्णय नव्हता घेतला की मला गावाकडे राहायचंय म्हणून. मी मानसीला म्हणलं की बाबा अशाने असं हा एवढा प्रॉब्लेम होतोय म्हणून आपण गावाकडेच राहू म्हणलं, तर ती तयारच होईना या.
अहो पण दाजी, तुम्ही माझ्या बहिणीची साफसाफ फसवणूक केली ना.
ठीक आहे, तुम्ही म्हणतात ना फसवणूक केली, मी तिला एवढं बी म्हणतोय, ती सिटीमध्ये राहत होती, सिटीत फक्त ती काय करायची काम, जेवण करून फक्त खायला आली. मी काय म्हणतोय, इथं आल्यावर तू घराच्या बाहेर निघू नको म्हणलं, तू ना वाट्याचा पायरी तिथं उतरू नको खाली, तू फक्त काय कर, मला जेवण, नानाला जेवण, एवढं घरातले स्वयंपाकाचीच कामं कर.
अख्खं रानातलं समजा मी बघून स्वतः वैयक्तिक बघून येणारा पैसा समजा तुझ्या हातात द्यायला तयार आहे म्हणलं, एवढं म्हणून सुद्धा ती तयार होईना या.
बरोबर. हे बघ मानसी, आता तू मस्त नोकरीचा नाद घेऊन बसली, पण तसं नसतं. आता जे जशी परिस्थिती येईन तसं वळावं लागतं आणि तसंच करावं लागतं. आता त्यांना नाही तिथं परवडत, आता तुला काय आणायचंय का न्यायचं नाही, सगळं कोण करतंय जावई. मग आता त्यांना नाही परवडत, त्यांना कळतंय आपल्याला इथं 2 रुपये येतात, याच्यापेक्षा आपल्या शेतीत 4 रुपये जास्त येतात. मग तुला काही काम नाही करायचं, तुला घरून त्यांना खाय प्यायला घालायचं, मग ते करते तसं करू दे ना. हा.
बरोबर आहे आई, जसं तू म्हणशील तसं.
बरं का मामी, तुम्हाला आणि तुम्हाला मी एवढं शब्द देतो, माणसाला मी घरातून बाहेर येऊन देणार नाही.
आणि कसा
समजे तिला जेवढ्या सोयी लागते तेवढ्या घरी पुरवणार. आणि तुला म्हणलो म्हणले ना मला इकडं जायचं तिकडं जायचं, तुला फिरायला सुद्धा नाही कधी म्हणणार नाही. जेवढं मी तुला पुण्यात करीत होतो म्हणजे फिरायला नाही कुठं इकडं जा तिकडं जा, त्या प्रत्येक गोष्टी मी तुझ्यासाठी करायला तयार आहे.
आणि हे बघ, आपले संस्कार तसे नाही. ज्या बाईला दिलंय ना पुरीला, तिथून तिची डायरेक्ट शेवट आरती उठत असते. ती अशी पळून येणं हे येणं असे आपले संस्कार नाही आहेत. कळलं का तुला? तुला तर नांदावा तिथंच लागणार आहे, मग तुला येऊन काय आहे इकडं? आणि कसं आहे, आता उन्हाळ्यात जरी शेतातले कामं नसले जावं तर तुम्ही तिकडे काय इलेक्ट्रिकचं करीत होते ते थोडंफार पाहायचं, ते जोडधंदा तुम्हाला बरं आहे ना जरा.
तिथं चालू चालू करीतच राहीन ना मी, काय नाही म्हणतोय का तेव्हा, मी तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही असं बी, पण फक्त मी एवढंच की म्हणून मला तेवढं परवडत नव्हतं म्हणून मी गावाला आलो, बस एवढंच इच्छा झाली माझी.
बरं तायडे, मला वाटतं तुझं बी चुकलंय. अरे
नाही नाही तिचं काही चुकलेलं नाही, चूक माझ्याकडून झाली, मी असं म्हणजे नाही ती.
नाही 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 दाजी, असं म्हणू नका, माझी पण चूक आहे. मी पण तिला थोडीशी फुरसान दिलं, पुढे ढकलली कोणत्या गोष्टीला. नाही, तुझंच बरोबर आहे, तुमचंच बरोबर आहे. आज वावर इथं लय मोठी ताकद आहे. आज माणूस एका एका घासासाठी वन वन फिरतोय, पण आज आपल्याला शेतीची खरी ताकद माहीत नाही. खरंच वावर जर असेल ना तर माणूस अख्खं विश्व विकत घेण्याची ताकद ठेवू शकतो.
बरोबर आहे.
तायडे, तुझं खरंच लय मोठी चूक झालेली आहे. तू एक काम कर, जा दाजींला चहा वगैरे कर. आणि अहो नाही दाजी, असं नाही, मी
नाही काय झालंय जाय ते आम्ही घरी गेलो करतो की असं
नाही, आता आलाय ना तुम्ही तर चहा पिऊनच जाऊ
नाही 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 असं नाही, चुकी झालेली आहे आमच्याकडून. चहा
हा बस, तुम्ही दोघं आता चहा
आपण. चहा ठेवते.
चहा प्या, चला
करून आणि ते आणि मग वाटच लावायचंय तुम्हाला आता. आता काय.
या की घरात, या की या मामा, या घरात या.
बरं घरातच चल ना.